श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेनिमित्त आपण स्वामींच्या कोणत्या कोणत्या 21 दिवसांच्या अत्यंत प्रभावी 100% फळ देणाऱ्या सेवा करायच्या आहेत याविषयीची माहिती पाहणार आहोत. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, त्याचप्रमाणे जे कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील त्यांच्यासाठी किंवा ज्यांना नव्याने स्वामींची सेवा करायची असेल अशा सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. बघा, 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आपल्या गुरूंचा हा दिवस आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण काही ना काही सेवा करत असतो. जे जॉब करतात ते देखील सेवा करतात, जे घरी असतात ते देखील सेवा करत असतात. तुम्ही जर का खूप अडचणीत असाल, काहीही करून तुमचे प्रश्न सुटत नसेल तर तुम्ही आवर्जून 20 जूनपासनं स्वामींची सर्वात प्रभावी, सर्वात श्रेष्ठ ही सेवा चालू करा आणि नक्कीच याची तुम्ही अनुभव घ्या. सेवा करताना बरेच स्वामी सेवेकरी किंवा नवीन स्वामी भक्त खूप नियम आहेत, सेवा अशीच करावी लागते, सेवा तेव्हाच करावी लागते, ह्या नियमांमुळे बरेच जण सेवा करत नाही आणि त्या सेवेचं फळ त्यांना मिळत नाही आणि त्यांचे देखील प्रश्न हे मार्गी लागत नाही. तर असे कुठलेही नियम मनात न आणता मोजके नियम पाळून मोजक्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही ह्या सेवा करू शकतात. असे कोणते नियम आहेत की आपण तेच फक्त पाळले पाहिजे, कुठले नियम पाळण्याची गरज नाही, याविषयीची देखील माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत 21 दिवसांची स्वामींची सर्वात श्रेष्ठ प्रभावी सेवा करायची आहे. या सेवेला सुरुवात तुम्ही 20 जूनपासून करू शकतात. ज्यांना मासिक धर्म असेल, अडचणी असेल, बाहेर गावी जायचं असेल अशांनी ही सेवा लवकर सुरू केली तरी चालेल. म्हणजेच पहा, ज्या महिला असतील ज्यांची तारीखमध्ये येणार असेल, त्यांचे 5 दिवसमध्ये गॅप पडणार असेल, त्यांनी ही सेवा 14 तारखेपासून किंवा 15 तारखेपासून तुम्ही करायला सुरुवात केली तरी चालणार आहे. असं काही नाही की 21 दिवस म्हणजे 20 तारखेलाच ही सेवा तुम्ही सुरू करायला पाहिजे, असं काही नाही.
तुम्ही ही सेवा 2 दिवस अगोदर सुरू करा, 15 तारखेपासून सुरू करा, येत्या गुरुवारपासून सुरू करा किंवा जी व्यक्ती हा व्हिडिओ उशिरा बघेल त्यांनी ही सेवा उशिरापासून चालू केली तरी चालणार आहे. असं काही नाही की मी व्हिडिओ उशिरा बघितला आता मी सेवा कशी सुरू करू. बघा, हे कुठलेही असे नियम नाही की 20 तारीख दिली म्हणजे तुम्ही 20 तारखेला सेवा चालू करा. बरेच सेवेकरी यामुळे सेवा करत नाही, तर असं काही नसतं. तुम्ही ज्या दिवशी हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून ते गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ह्या सेवा करू शकतात. एकेका दिवसाला 2 वेळा सेवा करून तुम्ही ही सेवा 21 दिवसांची गुरुपौर्णिमेपर्यंत पूर्ण करू शकतात. ही सेवा स्त्री, पुरुष, आजी, आजोबा, महिला किंवा मुलं मुली कोणीही करू शकतं. ज्यांना लिहिता वाचता येते अशा सर्वजण ह्या सेवा करू शकतात. जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीने सेवा चालू असताना नॉनव्हेज खायचं नाही. घरातील इतर लोक जर का ऐकत नसेल तर त्यांना तुम्ही नॉनव्हेज बनवून देऊ शकतात, मात्र तुम्ही स्वतः नॉनव्हेज खायचं नाही. घरात नॉनव्हेज केल्यानंतर ही सेवा तुम्ही करायची नाही. आता बरेच जण सकाळी टायमिंग नसल्यामुळे ही सेवा संध्याकाळी करतात. मग तुम्ही दुपारी जर का घरात नॉनव्हेज बनवलं असेल तर तुम्हाला संध्याकाळी ही सेवा करता येणार नाही. ज्या दिवशी तुमच्याकडे नॉनव्हेज बनवलं जाणार असेल, घरातले जर का ऐकत नसेल, अशा वेळेस सकाळी तुम्ही लवकर उठा, तुमची कामं लवकर उरका, सेवा सकाळी लवकर करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही नॉनव्हेज करा. नॉनव्हेज केल्यानंतर पुन्हा देवघराकडे किंवा ग्रंथाकडे किंवा पोथीला हात लावायला तुम्हाला जायचं नाहीये. बरेच जण म्हणतात की घरात मांसाहार करत असेल तर सेवा करता येत नाही. बघा, सेवा केल्याशिवाय आपल्या घरातल्या अडचणी कशा कमी होणार हो? जर का तुम्हाला घरातील मांसाहार कमी करायचा असेल, व्यक्ती चिडचिड करत असेल, व्यक्ती ऐकत नसेल, व्यक्ती व्यसनी असेल, तुम्हाला जर का हे प्रश्न मार्गी लावायचे असतील त्यासाठी तुम्हाला सेवा करणं गरजेचं आहे. जशी जशी तुमची सेवा वाढत जाईल, जसे जसे तुमचे कर्म वाढत जाईल, पुण्याचा साठा वाढत जाईल, तशा तशा तुमच्या जीवनातील अडचणी ह्या कमी होत जातात. आणि ह्या अडचणी कमी करण्यासाठी तुम्ही जर का सेवा केल्याच नाही तर तुमच्या अडचणी ह्या कशी कमी होणार? तेव्हा तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार आहात त्या दिवशी सेवा करू नका किंवा तुम्ही सेवा सकाळी करून घ्या, त्यानंतर संध्याकाळी तुम्ही मांसाहार करा. तर या पद्धतीने या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून या सेवा करू शकतात. असं केलं तर कोणाकडनं सेवा होणार नाही आणि भरपूर लोक देवाची सेवा करण्याचं सोडून देतील. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या, त्या पद्धतीने सेवा करा. आता सेवा तुम्हाला 20 जूनपासून करायची आहे किंवा त्याच्या अगोदर देखील तुम्ही ही सेवा चालू करू शकतात.
आता सर्वांनाच माहिती आहे, नवीन स्वामी सेवेकरी असतील तर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती नसेल. स्वामींची सर्वात आवडती, सर्वात प्रिय, सर्वात श्रेष्ठ सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करणे. बघा, आपण रोजच्या नित्यसेवेमध्ये या ग्रंथातील रोजचे क्रमशः 3 अध्याय वाचन करतो, एक माळ किंवा 11 माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो. आपल्याला कुठलीही सेवा करताना आपली रोजची नित्यसेवा ही सोडायची नाही, ती आपल्याला रोज करायची आहेच. त्यानंतर आपल्याला ह्या सेवा करायच्या असतात. यामध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला हा ग्रंथ आणून घ्यायचा आहे, हे पुस्तक तुम्हाला आणून घ्यायचं आहे, ही पोथी तुम्हाला आणून घ्यायची आहे. ही दिव्य भव्य अशी ही पोथी आहे, हा दिव्य भव्य असा हा ग्रंथ आहे. जर का तुम्ही याचं वाचन केलं, पारायण केलं तर तुम्हाला अपेक्षेपेक्षाही जास्त काही मिळणार आहे. सोन्याहून पिवळा असा हा ग्रंथ आहे. ज्याच्या घरात ही सेवा केल्या जाते त्या घरात कुठलेही प्रश्न निर्माण होत नाही. तर बघा, तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आणून घ्यायची आहे. तुम्हाला या ग्रंथातील रोज 1 ते 21 अध्याय असं रोज एक पारायण करायचं आहे. तुम्ही 21 दिवसात 21 पारायण करू शकतात. 21 दिवसात 21 पारायण करण्यासाठी तुम्हाला रोज या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. मग तुमचं एक पारायण पूर्ण होणार आहे. असं 21 दिवस तुम्हाला 21 पारायण करायचे आहे. ही सेवा करत असताना तुम्ही संकल्प सोडून सेवा करायची आहे. जर का तुमचे कुठले अडलेले प्रश्न असतील, काही कामं पूर्ण होत नसेल, तुम्ही अडचणीत असेल तर तुम्ही पूर्ण स्वामींवर विश्वास ठेवून 100% ही सेवा करा. संकल्प सोडून ही सेवा करा, पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण विश्वास ठेवून करा, पूर्ण अंतःकरणापासून तुम्ही ही सेवा करा. कारण स्वामी हे फक्त भक्तीचे भुकेले आहेत. तुम्ही ती सेवा कधी केली, सकाळी केली, संध्याकाळी केली, पूजा कशी मांडली, किती मोठी मांडली, किती सजवली हे बघत नाही, तर तुम्ही सेवा किती अंतःकरणातून केली, तुम्ही स्वामींना किती अंतःकरणातून आवाज दिला हे स्वामी बघत असतात. त्यामुळे सेवा करताना तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी दिवसभरात तुम्हाला ज्या वेळेला शक्य असेल त्यावेळेत तुम्ही ही सेवा करू शकतात. फक्त सेवा दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपल्याला करायची नाही. सेवा करण्यासाठी तुम्हाला वेगळी पूजेची मांडणी करण्याची गरज नाही. ज्यांची इच्छा असेल ते पूजेची मांडणी करू शकतात. तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो देवघरातच ठेवून स्वामींना रोज एक लोटाभर पाणी नैवेद्य दाखवून तुम्ही ही सेवा करू शकतात. जर का तुम्ही एखाद्या कठीण प्रसंगासाठी, अडचणीसाठी सेवा करत असाल तर तुम्ही 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीत एकाच ठिकाणी बसून तुम्हाला हे एक पारायण पूर्ण करायचं आहे. तुम्ही सेवा सकाळी करणार असाल तर रोज सकाळी करा, संध्याकाळी करणार असाल तर रोज संध्याकाळी करा. ज्या दिवशी तुम्हाला त्यावेळेस सेवा करायला शक्य होणार नाही, जमणार नाही, त्यावेळेस सेवा तुम्ही संध्याकाळी करा किंवा संध्याकाळी सेवा तुम्हाला करायला शक्य नसेल तर तुम्ही ती सेवा सकाळी करू शकतात. परंतु जर का एखाद्या अडचणीसाठी सेवा करत असाल तर तुम्ही त्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. सेवा करताना बसायला तुम्हाला एकच आसन घ्यायचं आहे. तुमचं आसन हे सेपरेट ठेवावं. आसन घेतल्याशिवाय कुठलीही सेवा करू नये. सेवा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे. देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप प्रज्वलित करायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, पोथीला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. सेवा सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी फक्त तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. संकल्प रोज सोडण्याची गरज नाही. ज्यांना ज्यांना खडीसाखर आणि नारळ हे ठेवायचं असेल त्यांनी पहिल्या दिवशी स्वामींच्या मंदिरात जाऊन किंवा सेवा सुरू करण्याच्या आदल्या दिवशी स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊन एक नारळ आणि खडीसाखर, एक गुलाबाचं फूल ठेवून या. तुम्ही जी सेवा करत आहात, कशासाठी करत आहात ते स्वामींना सांगा. ती सेवा तुमच्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या आणि तुमची जी काही इच्छापूर्ती असेल ती होऊ द्या अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. ज्यांना मंदिरात किंवा केंद्रात जाणं शक्य नाही मग त्यांनी त्यांच्या घराजवळ जर का दत्ताचं मंदिर असेल तिथे खडीसाखर नारळ ठेवला तरी चालेल किंवा तुम्ही तुमच्या घरातच तुमच्या स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर एक नारळ खडीसाखर ठेवला तरी चालेल. असं काही नाही की तुम्हाला बाहेर मंदिरात जाणं शक्य झालं नाही म्हणून तुम्ही सेवा करायची नाही. तर पहा, तुम्ही रोज एक पारायण म्हणजेच 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. ही सेवा तुम्ही 21 दिवस करू शकतात किंवा तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील रोज क्रमशः 7 अध्याय वाचायचे आहे, म्हणजे तुमचे 3 दिवसात एक पारायण कंप्लीट होईल. पहा, 3 दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होईल आणि 21 दिवसात तुमचे असे 7 पारायण कंप्लीट होतील. ज्यांना अजिबात वेळ नाही, खूप कमी टायमिंग आहे, परंतु सेवा करायची आहे, प्रश्न अडचणी खूप आहे, अशांनी रोज क्रमशः 3 अध्याय वाचले तरी चालतील. म्हणजे तुमचे 7 दिवसात एक पारायण पूर्ण होईल आणि 21 दिवसात तुमचे 3 पारायण पूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या सवडीनुसार वेळेनुसार ही सेवा करू शकतात. आज ह्या ताई म्हटल्या म्हणून मी आज एक पारायण करायचं, आज त्या ताईंचा व्हिडिओ बघितला, त्यांनी सांगितलं एकच पारायण पूर्ण करायचं म्हणून मी करायचं, असं काही नाही. तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर तुम्ही थोडी सेवा केली तरी चालेल, परंतु ती अंतःकरणापासून करा, तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला हे 100% मिळणार आहे. यानंतरची दुसरी सेवा म्हणजे तुम्ही रोज 21 दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राची 11 माळ जप करू शकतात. पहा, तुम्ही एक पारायण करू शकतात, त्याबरोबर 11 माळी जप करू शकतात किंवा तुम्ही नुसती वेगळी सेवा 11 माळी जप देखील करू शकतात.
पारायण करत असताना आपण एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची जप करायची आहेच. ज्यांना शक्य असेल त्यांनी 11 माळी जप करा. ज्यांना वेळ नसेल त्यांनी रोज 3 अध्याय 1 माळ जप या पद्धतीने सेवा करा. बघा, सेवा शेवटी आपल्या मनावर आहे. आपल्याकडे किती टायमिंग आहे, आपण किती वेळ देऊ शकतो, त्या वेळेनुसार ही सेवा करायची आहे. आपण जर का वेळ काढला तर वेळ हा निघतो आणि आपल्याला जर का काही साध्य करायचं असेल, आपले प्रश्न मार्गी लावायचे असेल तर थोडा वेळ आपल्याला काढणं हे गरजेचं आहे. कारण पहा, कुठलीही गोष्ट जर का आपल्याला ती मिळवायची असेल तर त्याच्यासाठी स्ट्रगल हे करावं लागतं, त्याच्यासाठी काम करावं लागतं. पैसा हवा असेल तर नोकरी करावी लागते, जॉब करावा लागतो. तुम्हाला नोकरीत अडचणी असतील, विवाह जमत नसेल, पैशाच्या समस्या असतील तर तुम्ही आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही रोज 11 वेळा किंवा 21 वेळा तारक मंत्राची सेवा करू शकतात. तुम्ही रोज 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात किंवा 21 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात, 5 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात. तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एका लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि तुम्ही जितक्या वेळा बोललात तेवढ्या वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर हे तीर्थ तुम्ही स्वतः पिऊ शकतात किंवा तुम्ही ही सेवा ज्या व्यक्तीसाठी केली असेल त्या व्यक्तीला प्यायला देऊ शकतात. एखादी आजारी व्यक्ती असेल तिच्यासाठी सेवा करत असाल तर हे तीर्थ तिला प्यायला द्या. एखादा व्यसनी व्यक्ती असेल त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकतात, त्या व्यक्तीला तुम्ही हे तीर्थ प्यायला देऊ शकतात. किंवा तुम्ही फक्त भक्ती म्हणून सेवा करत असाल, तुमची कुठलीही इच्छा नसेल तर हे तीर्थ तुम्ही घरातील सर्वांना थोडं थोडं प्यायला देऊ शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही रोज स्वामींची सकाळ संध्याकाळ आरती करू शकतात. गणपती बाप्पांची आरती करा आणि आपल्या स्वामी समर्थांची आरती करा. ही देखील एक सेवाच आहे. ज्यांना खूप आर्थिक अडचणी असतील त्यांनी किमान 41 दिवस रोज स्वामींची आरती करायला चालू करा. घरातील सर्वांनी मिळून तुम्ही आरती करायची आहे. ज्या सेवा तुम्ही करणार आहात ह्या सेवा तुम्ही संकल्प सोडून करू शकतात. संकल्प न सोडता सेवा केली तरी देखील आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ हे आपल्याला स्वामी समर्थ महाराज देणार आहेत. त्यानंतर पहा, या सेवा करत असताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे असं काही नाही, कारण काही महिला ह्या सेवा संतती प्राप्तीसाठी करत असतात, त्यामुळे ब्रह्मचर्याचं पालन तुम्ही नाही केलं तरी चालणार आहे. पहा, सेवा करत असताना महिलांना जर का मासिक धर्म आला तर तुम्हाला ते 4 दिवस स्किप करायचे आहे. 5व्या दिवशी तुम्ही सेवा करायला सुरुवात करू शकतात. डोक्यावरून पाणी घेऊन घर स्वच्छ करून घरात सर्वत्र गुलाब पाणी, गोमतीर पाणी शिंपडून तुम्ही सेवा करायला सुरुवात करू शकता. पहा, सेवा करताना नियम कोणते पाळायचे कोणते पाळायचे नाही. तर बघा, सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही तुमच्या सवडीनुसार सेवा करू शकतात. तुम्ही सेवेमध्ये सातत्य ठेवून देखील सेवा करू शकतात.
जर का ताई म्हटल्या की सेवा तुम्ही कधीही करू शकतात म्हणून सकाळी तुम्ही टाइमपास करायचा, दुपारी TV बघायचा आणि संध्याकाळी सेवा करायची, तर असं करू नका. तुम्ही जर का कामात खरंच तुम्हाला कामामुळे टायमिंग मिळत नसेल, अशांनी त्यांच्या सोयीनुसार सेवा केली तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर का या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला जर का कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्या विषयावर नक्कीच आपण माहिती घेऊन येऊया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.